रोज सकाळी आपल्याला हा विचार करावा लागतो की आज मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं, जे हेल्दी असेल, टेस्टी असेल आणि झटपट बनेल, आणि तेही घरी असलेल्या सामानापासून. तर हा प्रश्न आज सगळ्यांचा सुटणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा व्हिडिओ आणि पुढचे काही व्हिडिओ एकदम जबरदस्त असणार आहे, कारण की आपण मुलांच्या टिफिनसाठी बनणारे झटपट असे हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आपण अशा दोन झटपट बनणाऱ्या रेसिपी बघणार आहोत की तुम्हाला सकाळी उठून बनवायला एकदम सोपं जाईल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण उकळलेले बटाटे घेतलेले आहेत. मी या बटाट्यांना पहिले उकळून घेतलेलं होतं आणि मग फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि नंतर ह्यांची सालं काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यांची फोडी करून घ्यायची आहेत. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की उकळल्यानंतर बटाटे का बरं फ्रीजमध्ये ठेवले, कारण की फोडी दिसल्या पाहिजेत, ते पूर्णपणे मॅश नाही झाले पाहिजे म्हणून आपण त्यांना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. अशा साईजच्या आपल्याला बटाट्यांच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या बटाट्यांच्या फोडी करून झालेल्या आहेत. तर आपण पहिली रेसिपी बनवणार आहोत ठेचा बटाटा फ्राय. तर त्याच्यासाठी आपल्याला हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेते, हिरवी मिरची, अद्रक, लसूण. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल, असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी इथे आपण थोडंसं तेल घेतो आहोत. ह्याच्यात राई घालू, जिरं, राई जिरं छान तडतडायला लागल्यावर याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहे आणि बटाटे चांगले आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपल्याला इथे बटाटे एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहेत आणि इथे मी फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवलेली आहे. इथे बटाट्यांना हलकासा सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे ते खायला ना खूप छान लागतात. इथे हलका हलका बटाट्यांचा कलर जो आहे तो चेंज व्हायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता गोल्डन कलरचे असे डाग पडायला लागलेले आहेत. असेच आपल्याला बटाटे जे आहेत ते तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे हिरवं वाटण बनवलं आहे ते घालायचे, चवीप्रमाणे मीठ, आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया. मुलांना जर जास्त तिखट चालत नसेल तर तुम्ही एक हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. आता आपण ह्याला लो टू मीडियम फ्लेम वरती दोन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा लिंबाचा रस घालणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
छान अशी ही चटपटीत अशी भाजी लागते. मुलांना ही चटपटीत भाजी खूप आवडेल. तुम्ही जर त्यांना ही टिफिनला बनवून दिली तर मुलांचा टिफिन जो आहे तो संपून येईल. इथे आपली ठेचा बटाटा फ्राय भाजी झालेली आहे. आता आपण हिला डिश मध्ये काढून घेऊया. इथे मस्त अशी आपली चटपटीत भाजी बनवून झालेली आहे. ही भाजी खूप टेस्टी लागते, मुलांना नक्की आवडेल. आता आपण दुसरी टिफिनची रेसिपी बनवतोय, जिरा आलू. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलंय. याच्यामध्ये जिरं घालू, थोडेसे मेथीचे दाणे, हिंग, अद्रक, हिरवी मिरची, हे चांगलं परतून घेऊ आपण. ह्याच्यामध्ये पण तुम्ही मिरचीचे प्रमाण मुलांच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता इथे बटाटे घालू आणि बटाटे चांगले तेलामध्ये आपण परतून घेऊया. ह्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची घालायची आहे, हळद, धनेपूड आणि चवीप्रमाणे मीठ. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आपण इथे काश्मीरी लाल मिरची कलरसाठी घातलेली आहे, तिला तिखटपणा नसतो. चटपटीत टेस्ट येण्यासाठी आपण इथे लिंबाचा रस घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. मुलांना चटपटीत असं काहीतरी खायला भेटलं ना तर ते पोट भरून खातात आणि त्यांना ते आवडतही. इथे आपला मस्त असा जिरा आलू बनवून झालेला आहे. आता आपण हिला डिश मध्ये काढून घेऊ. हा जिरा आलू एकदम टेस्टी आणि चटपटीत लागतो. मुलांना असे चटपटीत पदार्थ खूप आवडतात. ही भाजी ही मुलांना खूप आवडेल. तर किती झटपट पद्धतीने आपण हिला बनवली आहे. मुलांच्या टिफिनसाठी झटपट अशा आपण दोन बटाट्याच्या रेसिपीज बघितल्या आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण ह्याच्या पुढच्याही व्हिडिओमध्ये आपण अशा झटपट बनणाऱ्या टिफिनच्या रेसिपी आणणार आहोत. तर असाच रसोईच्या गोडीबरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.